समाजासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून पाच महिन्यापूर्वी अंतरवाली सराटी येथून उपोषण करून हा लढा उभा करण्यात आला होता. अनेक संकटांना सामोरे जात वारंवार सरकारशी चर्चा करत, समाजाला विश्वासात घेत, सभा घेत, समाजाची खदखद त्यांनी बाहेर आणत आपल्या जीवाची बाजी लावत हा लढाऊ सुरू होता. गेल्या पाच महिन्यापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मोठं रान मराठी आरक्षणासाठी उठवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आज यश आलेलं आहे. हे जे यश आलेलं आहे त्याचा जल्लोष या ठिकाणी गावागावामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर साजरा होतोय आणि त्यानिमित्ताने आपल्याला महिलांचा असो, वृद्धांचा असो, तरुणांचा असो हा मोठा जल्लोष या ठिकाणी बघावयास मिळतोय. त्यामध्ये महिलाही सामील झालेल्या आहे. आपण त्यांना विचारूया, हा जो ज- यश मिळालं आपल्याला, आरक्षण मिळालं मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून, तर आपल्याला काय वाटतं?
हे आमच्यासाठी आज एक मराठा महायोद्धा आहे. ते मराठा आरक्षणासाठी सात महिने आणि अठ्ठावीस दिवस बाहेर राहिलेले आहे. त्यांनी घरादाराचा त्याग करून आपल्या मराठ्यांसाठी स्वतःचं बलिदान हे केलं, पण ते आज आम्हाला यश मिळवून दिलं. त्या मनोज जरांगेंसाठी आज आम्ही बहुत बहुत लाख मराठा, कोटी मराठा त्यांच्यासाठी आनंद उत्सव साजरा करत आहोत.
त्याला जे आरक्षण भेटणार होतं, ज्याच्यासाठी उपोषणाला बसलेले होते, ते मोडीत काढण्यासाठी प्रयत्न केला, परंतु त्यामध्येही महिला असतील, महिलांनी मोठं योगदान दिलं आणि संघर्ष केला. त्यामध्ये या महिलांचाही मोठा या आरक्षणामध्ये मोठा सहभाग आपल्याला मिळाला. त्याबद्दल हे जे यश मिळालं आपल्याला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याबद्दल आम्ही मनोजदादांचे खूप आभारी आहे आणि अंदरसूल नगरीमधून खूप पाठिंबा मिळालेला आहे. यापुढे पण असंच पाठिंबा मिळाला पाहिजे.
मनोज दादा जरांगे यांना प्रथमतः आपल्या लढ्याला यश न आल्यामुळे त्यांनी मुंबईकडे आगेकूच केली आणि आगेकूच केल्यानंतर आपल्या प्रत्येक गावातनं जे आरक्षणासाठी लढत होते हे सर्व आरक्षणासाठी मुंबईला निघाले. त्या निघाल्यानंतर तुम्ही पाठीमागं काय साथ दिली त्यांना?
आम्ही आजपर्यंत त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहे. आम्हीच नाही तर आज सर्व मराठी महिला सर्व एकजूट झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या नावाने आज गुलाल जो उधळला जातोय ते आज सर्व मराठी आणि जरांगे पाटील यांनी दिन रात रात्र रक्त आटवून आणि आज रक्ताचं पाणी करून आज हे मराठी एकमत झालेले आहे. आज शिवाजी महाराजांच्या पाठीमागे जरांगे पाटील हे ठामपणे उभे आहे आणि मराठा हा एकवटलेला आहे. त्याच्यामुळे आज प्रत्येक महिला आणि प्रत्येक घराघरातून प्रत्येक जण आज दिवाळी साजरी करत आहे. त्यामुळे आज जरांगे पाटलाचं स्वागत मोठ्या उत्साहाने करत आहे. दिवाळी म्हणून आज साजरी होत आहे अंदरसूल नगरी.
धन्यवाद. त्याचप्रमाणे हे जे आरक्षण मिळालेलं आहे त्याचा नक्कीच आपल्या मुलांना फायदा होणार आहे आणि काही विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही विचारूया नक्कीच या आरक्षणाचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो.
शिक्षणामध्ये नक्कीच आम्हाला आरक्षणाचा खूपच फायदा होणार आहे. तर मराठी समाजाला जे काही आरक्षण भेटलं आहे, त्यासाठी मी मनोजदादा जरांगेंचे मी मनापासून खूप खूप आभार मानते.
धन्यवाद. मनोज जरांगे पाटील लढा देत आहे आणि या लढ्यामध्ये प्रत्येक गावातनं मुख्यतः येवल्यामधनं मोठं रान उठवण्यात आलं. उपोषणाला बसलेले होते काही तरुण, त्यांना विचारूया आपण का काय नेमकं तुमच्या मनामध्ये आहे आरक्षणाबाबतीत.
आरक्षण आज सर्व आरक्षण मिळालं हे आपल्या पूर्ण समाजाचं यश आहे आणि जो त्रास झाला त्याबद्दल मी एकच सांगू इच्छितो का दगडाला घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही आणि हा सर्व समाजाचा विजय आहे. या विजयात आपल्याला जो त्रास दिला आणि ज्यांनी त्रास दिला त्यांना आपण मोठ्या मनाने सामावून घेऊ आणि मोठा भाऊ म्हणूनच जगू, एवढेच मी बोलतो.
नक्कीच या तरुणांच्या मनामध्ये अजूनही आदराची भावना या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळते. अमरण उपोषण या ठिकाणी गावामध्ये सुरू केले, तरुण या ठिकाणी सहभागी होते, त्यांनाही विचारूया की तुम्हाला आरक्षण करताना तुमच्या भावना कशा व्यक्त होतात.
अंदरसूल गावामध्ये त्रेसष्ट बासष्ट दिवस आरक्षण चाललं, आमरण उपोषण चाललं. त्यामध्ये खास करून जो सर्व गावातील मराठा समाजाने जो सहभाग नोंदवला त्याच समाजाचं खरं एकीचं आज हे यश आहे. पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचे एकीचे यश आहे. आज आमचे मनोज संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा यांच्या या एकजुटीचा विजय नक्कीच आम्ही हा आनंद उत्सव म्हणून साजरा करू आणि भविष्यामध्ये ही एकी कायम राहून देऊ.
एक मराठा.
आज आपल्याला मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सगळा समाज मुंबईकडे रवाना झाल्यानंतर आपल्याला आरक्षणासाठी सरकारला झुकावं लागलं, कुठंतरी माघार घ्यावी लागली आणि त्या माघारीचा जल्लोष या ठिकाणी आपल्याला तरुण तरुणांनी केला. आपण तरुणांना विचारूया का आपल्याला काय वाटतं या आरक्षणाबाबत?
सर्वप्रथम अंदरसूलमधील सर्व मराठा समाज बांधवांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. बासष्ट दिवस आम्ही दिवस रात्र करून इथे अ, साखळी उपोषण आम्ही चालवलं सर्व तरुणांनी मिळून, आणि आज आपल्या ज्या लढ्याला यश आलं आहे, सर्व मराठा बांधवाचे आणि शिंदे सरकारचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांनी आम्हाला आरक्षण दिल्याबद्दल. आणि यापुढे आमची होणारी जी हेळसांड होती ही सर्व काही थांबणार आहे, त्याबद्दल सर्व अ, सरकारचे आणि जरांगे पाटलांचे मनपूर्वक आभार. सर्व समाज एकत्र राहावा ही इच्छा.
नक्कीच या निमित्ताने आपला सगळा समाज एकवटला आणि एकवटलेल्या समाजाचं एकीचं बळ काय या, या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि आपल्याला आतापर्यंत आरक्षणामध्ये ज्या सवलती मिळत नव्हत्या आणि विद्यार्थ्यांना जास्त गुण पडूनही माघार घ्यावी लागत होती, काय फायदा होईल?
सर्वप्रथम शिंदे सरकार किंवा हे सरकारचं आम्ही सर्व मराठा समाज जल्लोषात अ, अभिनंदन करतो. पहिले पूर्वीच म्हटलं जात होतं, शिक बाबा शिक, कुंभ्याच्या पोरा तू लढायला शिक. परंतु त्यानंतर असं बोललं जात होतं की शिक बाबा शिक, शेतकऱ्याच्या पोरा तू नोकरीला लागायचं शिक. आता या सरकारने आम्हाला आमच्या पदरी आरक्षण दिलं. पर- सर्वप्रथम मनोज जरांगे पाटलांच्या वर्षानुवर्षाच्या संघर्षाला कुठेतरी फळ भेटलं आणि आमच्या विद्यार्थ्यांना आता, गुणवंत विद्यार्थ्यांना कुठेतरी आता नोकरीला लागण्या लागण्याची किंवा चांगलं शिक्षण भेट घेण्याची संधी प्राप्त झाली. त्याबद्दल सरकारचं आणि मनोजदादांचं आम्ही अ- अभिनंदन करतो.
धन्यवाद. आपल्याला हे जे आरक्षण मिळालं नक्कीच प्रत्येकाच्या तळागाळापर्यंत, तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत हे आरक्षण या निमित्ताने पोहोचलं जाईल. गेल्या पाच महिन्यापासून सुरू असलेल्या उपोषणाचा आज या ठिकाणी शेवट झालेला आहे आणि आपल्याला विजय प्राप्त झालेला आहे. आणि या विजयामध्ये सर्व तळागाळातील विद्यार्थी, तरुण, महिला, वृद्ध हे सर्व सामील झाले. त्याच्यामुळं हा एक एकजूट मराठ्यांची या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळाली आणि ही एकजुटीचा विजय समजून यामध्ये जे सामील झालेले, आपण म्हणतो पडद्याच्या समोर दिसतं आणि त्यांच्या पाठीमागे कोणीतरी काम करत असतं, त्या पडद्याच्या पाठीमागचे हिरो या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येत नाही, परंतु त्यांचं काम हे नकळत चालू असतं. त्यांना विचारूया का या आरक्षणामध्ये आपण हे जे उपोषणाला बसलेले होते आपले सर्व बांधव, तर तुम्ही कशी पाठीमागे जबाबदारी सांभाळली?
आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील हे पाच महिन्यांपासून उपोषणाला बसले होते. त्यांच्या पाठीमागे सर्व मराठा माता आणि भगिनींनी खूप मोठ्या प्रमाणात साथ दिली. जरी ब- मराठा बांधव हे त्यांच्या पाठीमागे आम- उपोषणाला बसले तरी सर्व लेडीजने त्यांच्या पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणात साथ दिली, त्यांना पुढाकार घेण्यास प्रवृत्त केले. आज म- सर्व मराठा समाज हा जरांगे अ, दादा यांच्या मागे मोठ्या एकजुटीने उभा राहिला. त्यामुळे आजच हा ऐतिहासिक दिवस आपल्याला बघायला मिळतो आहे. सर्व मराठा बांधवांसाठी हा एक खूप मोठा क्षण आहे.
एक मराठा, जय भवानी. मनोज आमचं नातं काय? मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो.
नक्कीच या ठिकाणी या महिलांचंही मोठं योगदान या आपल्या आरक्षणामध्ये लाभलेलं आहे आणि त्याचा नक्कीच आपल्या सर्वांनाच फायदा होणार आहे. या म- महिलांचे आपण धन्यवाद देऊया. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं, आवडल्यास शेअर करायचं आणि लाईक करायचं आहे. धन्यवाद.